नमस्कार, MahaMTVमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साहिल व्हिडिओग्राफर आहेत. सर्वात आधी आपल्या सर्वांना माझ्यातर्फे, साहिलतर्फे आणि संपूर्ण MahaMTB परिवारातर्फे येणाऱ्या दीपोत्सवाच्या, दिवाळीच्या हार्दिक अनेक अनेक शुभेच्छा. ही दिवाळी आणि हे नववर्ष आपल्या सगळ्यांना अतिशय आनंदाचं आणि समृद्धीचं जावो आणि आपल्या भारत देशाची मान सदैव गर्वाने उंचावलेली राहो अशी शुभेच्छा मी आपल्याला देतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. दिवाळी म्हटली की आपल्याला पहिल्यांदा काय आठवतं तर दिवे, रोषणाई, फराळ आणि फटाके. आता या वेळेला काय झालं आहे की आपल्याला जो फटाक्यांचा खर्च आहे ना, तो आपले शत्रू करतायत. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हे सध्या इतके फटाके वाजवत आहेत एकमेकांच्या सीमेवरती की आपल्याला वेगळे फटाके उडवायची गरज नाही आहे. म्हणजे बघा, गेले 6-7 दिवस त्या दोघांमध्ये तुंबळ लढाई चालू होती आणि त्यांनी सांगितलं की आता आपण शस्त्रसंधी करावा किंवा शस्त्रबंदी, युद्धबंदी, काय तुम्ही त्याला नाव द्या. आणि युद्धबंदी केली आणि त्याच्यानंतर अवघे 24 तास होण्याच्या आत पाकिस्तानच्या एअरफोर्सनी अफगाणिस्तानचा जो पक्तिया नावाचा जो जिल्हा आहे, जो पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे, त्या पक्तिया जिल्ह्यातल्या नागरी वस्त्यांवरती बॉम्बफेक केली. आणि त्या बॉम्बफेकीमध्ये नागरी वस्त्यात बॉम्बफेक केली की नागरिकच मरणार ना, ते नागरिक तर मेलेच, पण अफगाणिस्तानच्या क्रिकेट टीममधले 3 क्रिकेटवीरसुद्धा मेले. कबीर, सिबगतुल्ला आणि हारून अशी त्यांची नावं आहेत. आणि त्यांच्याबरोबर आणखीन 6-7, कारण ते तिथले एक उर्गुन नावाचं गाव आहे, त्या गावचे होते. ते शराना म्हणून पक्तियाची जी राजधानी आहे तिथे क्रिकेट मॅच खेळायला गेले होते. परत आपल्या गावी आले आणि पाकिस्तानने त्यांना बॉम्बफेकीचं लक्ष केलं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की पाकिस्तानची क्रिकेट टीम तर क्रिकेटच्या मैदानावर जिंकतच नाही, मग ते काय करतात, ते ट्रॉफीज पळवून नेतात. ही साधारण त्यांची लायकी आहे. परंतु अफगाणिस्तान हे भारताबद्दलचं झालं, पण अफगाणिस्तानसारख्या टीमशी सुद्धा लढण्याच्या आधी ते त्या खेळाडूंनाच मारून टाकतात. ही एक अद्भुत गोष्ट आपण बघितली. म्हणजे ज्याला खेळाडू वृत्ती म्हणतात त्या खेळाडू वृत्तीचा टोटल अभाव, स्पोर्ट्समन स्पिरिटचा total lack of sportsman spirit असं हे या पाकिस्तानच्या लोकांमध्ये आहे. आणि हल्ला कोणावरती केला आहे तर तालिबानवरती, ज्या तालिबानला त्यांनीच जन्म दिला, म्हणजे त्यांनीच तयार केलेली संघटना, त्या संघटनेने दहशतवादी कारवाया जेव्हा त्यांच्या बाजूने केल्या तेव्हा ती त्यांना मान्य होती. आणि जेव्हा ती संघटना त्यांचं ऐकेनासं झाली तेव्हा लगेच पाकिस्तानने आपला खरा रंग दाखवला, त्यांनी तालिबानवरतीच हल्ला करायला सुरुवात केली. आणि कारण काय दिलं की तेहरिक-ए-तालीबान पाकिस्तान म्हणून तालिबानची जी पाकिस्तानातली आवृत्ती आहे त्या संघटनेला तालिबान अफगाणिस्तानातलं कंट्रोल करत नाही, म्हणून आम्ही तुमच्यावरती हल्ला करतो. अफगाणिस्तान तालिबान सरकारने सांगितलं, त्या संघटनेच्या नावातच पाकिस्तान आहे, म्हणजे ती तुमच्या इथली संघटना आहे, तुम्ही तुमचं बघून घ्या, आमच्या का मागे लागताय? त्यांचा जो प्रमुख होता, ज्याच्यावरती त्यांनी परवा काबूलमध्ये हल्ले केले की त्याला मारून टाकायला, तो तर मेलाच नाही त्याच्यामध्ये. त्यांनी परवा व्हिडिओ पण केला, ऑडिओ तर केलाच होता, व्हिडिओ पण केला आणि तो म्हटला मी पाकिस्तानातच आहे, मी मुळात अफगाणिस्तानात नाहीच आहे. म्हणजे त्यांची इतकी लाज निघाली की तो अफगाणिस्तानात आहे म्हणून यांनी जाऊन अफगाणिस्तानची सीमा पार करून अफगाणिस्तानवर हल्ले केले आणि आता कळलं तो तिथे नाहीच आहे. म्हणजे यांची गुप्तहेर संस्थासुद्धा नकामी आहे, यांचं सैन्य निकामी आहे. बरं, होतंय काय माहिती आहे का, की पाकिस्तानला अजून वाटतंय की तालिबान हा पूर्वीचा तालिबान आहे, म्हणजे त्यांच्या ताटाखालचं मांजर आणि मेरी बिल्ली मेरे से म्याव असं कसं शक्य आहे? पण फरक झाला आहे हो. अमेरिकन सैन्य जेव्हा 2020 साली पळून गेलं तेव्हा त्यांनी तिथे 6 अब्ज डॉलरची शस्त्रास्त्र सोडून ते पळालेले आहेत आणि ती अत्याधुनिक शस्त्र होती. जशी शस्त्र पाकिस्तानकडे सुद्धा नाही आहेत. जरी पाकिस्तानला चीन आणि अमेरिका दोघांनी शस्त्र दिली असली तरी अशी शस्त्र पाकिस्तानकडे सुद्धा नाही आहेत. आता ती शस्त्र नाही आहेत आणि लढायचं कोणाशी आहे, तर तालिबानचे लढाईचे करणारी लोकं, जी जो मुलगा जन्माला आल्यानंतर गोट्या खेळायच्या आधी गोळ्यांची खेळतो, बंदुकीच्या गोळ्यांची खेळतो, अशा प्रकारची वृत्ती असलेली जी माणसं आहेत आणि जी गेली 40-45 वर्ष लढतच आहेत, त्यांच्या सगळ्या पिढ्यानपिढ्या लढाई करत आहेत, त्यांच्याशी लढायला हे पाकिस्तानचे वीर गेले. बरं, पाकिस्तानी वीरांची खात्री कशी असते, त्यांची कीर्ती काय आहे की ते पटकन शरणागती घेतात बरं का. 71मध्ये बांगलादेशमध्ये 93,000 पाकिस्तानी सैनिकांनी शरणागती घेतली आणि मग ते काय करतात, ते स्त्रिया, मुलं आणि निशस्त्र नागरिक यांच्यावरती मात्र फार जोराने हल्ला करतात, कत्तलीत उडवतात, तेवढं त्यांना येतं आणि तेच करायला ते अफगाणिस्तानात गेले. पण अफगाणिस्तानातनं उलटाच अनुभव आला हो. अफगाणिस्तानातले लोक यांचीच कत्तल करायला बाहेर पडलेत आणि त्यांनी अक्षरशः 26 ते 40 किलोमीटरची ड्युरांड लाईन नावाचा जी खोटी सीमारेखा आहे ती ब्रिटिशांनी आखून या दोघांमध्ये भांडणं लावून दिली, त्या ड्युरांड लाईनवरती मनाला येईल तिथे हल्ले करतायत. चमन बॉर्डर म्हणून एक जागा आहे, तिथे त्यांनी इतका भीषण हल्ला केला की पाकिस्तानी सैनिक पळतच सुटले. आणि पाकिस्तानी सैनिकांना ट्रेनिंग दोन देतात हल्ली. पूर्वी तर शरणागतीचं ट्रेनिंग द्यायचे की बाबा शरणागती घ्यायची म्हणजे आपला जीव वाचतो आणि आपण परत पाकिस्तानात आलं की आपण पुन्हा निशस्त्र लोकांवरती, बायकांवरती, मुलांवरती मारणं, बलात्कार करणं हे उत्तम कार्यक्रम करू शकतो, अशी आत्तापर्यंतची धारणा होती. पण आता ट्रेनिंग अपग्रेड झालं आहे. त्या ट्रेनिंगमध्ये त्यांना स्वतःची पॅन्ट उतरवण्याचं पण ट्रेनिंग दिलं आहे. कारण तालिबानचे लोक हल्ली पाकिस्तानी सैनिकांनी शरणागती घेतली की त्याची पॅन्ट उतरवतात आणि ती पॅन्ट झेंड्यासारखी बॉर्डरवरती लावून फिरतात की हे पाकिस्तानी सैन्य असं पळपुटं आहे, पॅन्ट काढून पळालं.
अशा या पाकिस्तानी सैन्याची काँग्रेस पक्षाचे मंत्रिमंडळ असताना का भीती वाटत होती? नाही नाही, ते न्यूक्लिअर आहे. कसले न्यूक्लिअर आहे, कसले थर्ड रेट देश येतो. आणि त्या थर्ड रेट देशाची अफगाणिस्तानसारख्या एका मागासलेल्या देशांनी इतकी ससेहोलपट चालवलेली आहे की पाकिस्तान सगळ्या जगाला भीक मागून सांगतंय की शस्त्रबंदी करा, आम्हाला हे झेपत नाही आहे, आम्हाला हे झेलता येत नाही आहे. आणि शस्त्रबंदी केली की आपण जाऊन बॉम्बिंग करतो, कारण त्यांना माहिती आहे की आमच्याकडे एअरफोर्स आहे, आम्ही आणि अफगाणिस्तानकडे एअरफोर्स नाही आहे. परंतु आता गोष्टी बदलत आहेत. अफगाणिस्तानचा मित्र कोण आहे? भारत. भारताने त्यांना आकाश मिसाईल देऊ केलं आहे. भारताने त्यांना कदाचित आणखीन ॲडव्हान्स मिसाईल दिली असतील. त्यामुळे पाकिस्तानचे विमानं पडण्याचा धोका आता वाढलेलाच आहे. बरं, हे व्हायच्या आधी बातमी अशी आहे की पाकिस्तानचं F-16 विमान फायटर, जे एका काळचं जगातलं अत्याधुनिक फायटर अमेरिकेने त्यांना दिलेलं होतं, ते या लोकांनी स्टिंजर मिसाईलनी पाडलं. स्टिंगर मिसाईल हे खांद्यावरती घेऊन उडवायचं, ज्याला शोल्डर लॉन्च मिसाईल म्हणतात. मोठी एक ट्यूब असते, त्या ट्यूबवरती साईट्स असतात अशा दोन, ती ट्यूब खांद्यावर धरायची, त्या साईटमधनं विमान बघायचं आणि फक्त आणि मग स्टिंगर मिसाईलमध्ये काय एक प्रकारचं व्हायब्रेशन येतं बरं का. त्यांनी एकदा टार्गेट ॲक्वायर केलं की असं एक व्हायब्रेशन गालाशी आलं की बटन दाबायचं. बटन दाबल्यानंतर ते मिसाईल जे सुटतं ते लक्षाचा वेध घेतं. आणि ते लक्षाचा वेध कशामुळे घेतं? त्याला हीट सिकिंग मिसाईल म्हणतात. म्हणजे लक्षामध्ये जर उष्णता असली तर त्या उष्णतेचा वेध घेऊन ते त्या लक्षाला उडवतं. आता विमानाचं इंजिन हे गरमच असतं, प्रचंड गरम असतं. विमानाचं एक्झॉस्टमधनं तर फ्लेम्स बाहेर पडत असतात, ज्वाळा बाहेर पडत असतात. त्यांनी ते पाडलं. आणि याच पद्धतीने तालिबानच्या लढाऊ लोकांनी कितीतरी रशियाची हेलिकॉप्टर आणि विमानं पाडलेली आहेत. हेलिकॉप्टर जास्त पाडली, विमानं कमी पाडली. परंतु हे सगळं पाकिस्तानला बहुतेक माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी विमान आता पाकिस्तानचे सैनिक असेही खैबर पख्तूनख्वा आणि ड्युरंड लाईनवर जायला घाबरतातच आहेत. ते गेलं की पळूनच जायचं असतं, नाही तर मरायचं असतं. कारण अशा तालिबाननी जवळजवळ हजाराहून जास्ती सैनिकांना ओलीच ठेवलं आहे, पॅन्टी काढून घेतल्या आहेत आणि त्यांना ओलीच ठेवलं आहे. आता थंडी वाजली की त्या थंडीने ते काकडून मरतील, ती गोष्ट वेगळी. परंतु हे सगळं होत असताना आपल्याला असं दिसतंय की पाकिस्तान आणि तालिबान यांची लोकं दोहा, म्हणजे कतारची जी राजधानी दोहा आहे तिथे आज गोळा झाले का, तर आपापसामध्ये समझोता करायचा प्रयत्न करण्यासाठी. मला वाटत नाही हा समझोता होईल. आणि इकडे पाकिस्तानने जाऊन ट्रम्पपाशी भीक मागितली की अहो हे तर आम्हाला मारूनच टाकतील, आम्हाला वाचवा. मग ट्रम्पनी काय सांगितलं? ट्रम्पनी आजच आत्ता स्टेटमेंट केलं थोड्या वेळापूर्वी की पाकिस्ताननी हल्ला केलेला आहे. म्हणजे हल्लेखोर कोण आहे? पाकिस्तान आहे. पाकिस्तान सांगतो की ते TTPचे लोक आले वगैरे वगैरे सगळं, पण तो पाकिस्तानी हल्ला केला आणि आता ते मार खात आहेत म्हणून ते शस्त्रबंदीला माझ्याकडे आलेत. पण मी कितीतरी लढाया थांबवल्या, मी ही लढाईसुद्धा थांबवेन. ट्रम्प त्याच्या वेगळ्या स्ट्रीपवरती आहे. आता नोबेल तर गेलेलं आहे, पण तरी त्याला मुद्दाम सांगायचे की मी ही लढाई थांबवली, मी ही लढाई थांबवली, मी ती लढाई थांबवली आणि म्हणून मला पुढचं नोबेल तरी द्या. अशी बहुतेक भीक मागण्याची आता योजना सुरू झाली. आणि त्यांना कोण सांगणार नोबेल कमिटीला? पाकिस्तान सांगणार की यांना द्या बरं का नोबेल, कारण यांनी लढाई थांबवली.
किती मूर्खासारखा प्रकार चालला आहे, अगदी विचित्र प्रकार सगळा चाललेला आहे. पण इथे मला आंतरराष्ट्रीय राजकारणाचा आणखीन एक धागादोरा उलगडून दाखवायचा आहे की रशिया आणि चीन यांची जी काही मैत्री होती ती मैत्री आता संपुष्टात आलेली आहे. कारण जेव्हा मैत्रीचे दिवस होते तेव्हा रशियाने सांगितलं होतं चीनी नागरिकांना बिना व्हिसाचा आमच्या इथे प्रवेश देऊ आम्ही. आणि चीननी जवळजवळ 2 कोटी नागरिक आपले रशियाच्या ईशान्य भागात घुसवलेले आहेत, ऑलरेडी घुसवले आहेत आणि त्यांनी तिथे मोठ्या मोठ्या जमिनी घेतल्या आहेत आणि आता तिथे रशियन अल्पसंख्य झालेत. आणि हे जेव्हा पुतीनला कळलं, पुतीनच्या गुप्तहेर संस्थांनी सांगितलं अहो तिथलं आपला तर राज्यच गेलं आहे, हे म्हणजे व्लादिवोस्टोक आणि सायबेरियाचा जो भाग आहे तिथे राज्यच गेलं आहे, तेव्हा मात्र ते एकदम सावध झाले. आणि या चीनने हा सगळा धोकाच केलेला आहे. बरं, इतके दिवस चीन रशियाकडनं गॅस घ्यायचा की नाही, तो कसा घ्यायचा? रशियाकडे गॅस यायचा कझाकस्तानमधनं. कझाकस्तानमध्ये गॅसचे खूप साठे आहेत, कझाकस्तान रशियाच्या दक्षिणेला आहे, तिथनं तो रशियाकडे यायचा आणि रशिया तो चीनला पुरवायचा, कारण पाईपलाईन टाकलेली आहे. चीनने रशियाशी न बोलता कझाकस्तान ते रशिया चीन पाईपलाईन टाकून दिली आहे, त्यामुळे आता ते डायरेक्ट कझाकस्तानकडनं गॅस घेणार, म्हणजे रशियाला त्यांनी पूर्णपणे चुना लावलेला आहे. आणि तो चुना लावलेला कळला आणि पुन्हा पुतीनला भीती आहे की ट्रम्प सांगतोय की मी टोमाहाक नावाची जी क्षेपणास्त्र आहेत, टोमाहाक क्षेपणास्त्र हे त्याची रेंज 2500 किलोमीटर असते, ती जर मी झेलेन्स्कीला दिली तर झेलेन्स्की मॉस्कोचा वेध घेऊ शकतो. तर हे सगळं थांबावं, कारण असं काही झालं तर रशियासुद्धा अमेरिकेचा वेध घ्यायला कमी करणार नाही, म्हणजे विश्वयुद्ध पेटेल. हे होऊ नये म्हणून पुतीननी स्वतःच ट्रम्पला फोन केला. 2.5 तास म्हणे फोन चालला होता. 2.5 तासाच्या फोनमध्ये हे नक्की ट्रम्पला सांगितलेलं आहे की तुम्ही हे आता वाढवू नका, आपण ही लढाई संपवून टाकू आणि चीनला आपण धडा शिकवू, कारण आपल्या सगळ्यांचा एकमेव शत्रू चीन आहे. पुतीननी ट्रम्पला असंही सांगितलेलं आहे किंवा ते की तुम्ही मोदींच्या फार मागे लागू नका, त्यांना त्रास देऊ नका, मागे लागू नका म्हणजे त्यांना त्रास देऊ नका, कारण उद्या चीनला जर आवरायचं झालं तर भारताशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही आहे. आणि त्याचं प्रत्यंतर आता येतं आहे. ट्रम्पच्या बडबडीमध्ये असं सुरू झालं, मोदी किती चांगला लीडर आहे, भारत किती चांगला आहे, अमुक आहे तमुक आहे. आता ते ट्रेड निगोशिएशन जे आहेत, व्यापारिक बोलणी, ती पण आता संपायला येतील. त्याच्यामध्ये जे आत्तापर्यंत मोठे मोठे टेरिफ टाकलेले आहेत आपल्यावरती, ते टेरिफ खाली जाऊन फक्त 20 ते 30% टेरिफ येईल अशा बातम्या पसरलेल्या आहेत. अशा बातम्या पसरल्या म्हणून म्हणा किंवा भारतात एकूणच आर्थिक स्थैर्य आलेलं आहे म्हणून म्हणा, पण आपला सेन्सेक्स 85,000च्या पुढे चालला आहे. म्हणजे ही दिवाळी आपल्याला समृद्धीची आणि आनंदाची जाईल हे तर नक्कीच आहे, आणि आपल्या शत्रूंचं पार कांडात निघतं हे पण नक्की आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मोडकळीत आलेला पाकिस्तान, खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान, कारण बलूच लिबरेशन आर्मीनी पुन्हा लढाई करण्याचे संकेत दिलेले आहेत, या दोन्ही बाजूला जातील. POK already बाजूला जातोय आणि हे सगळं झाल्यानंतर आपण बघाल की पाकिस्तान म्हणजे पंजाब आणि सिंध उरेल. सिंधला पाकिस्तानबद्दल अजिबात प्रेम नाही आहे, त्यामुळे आणि तो भुट्टो तिथे बसला आहे ना, त्याला याच्यातलं काहीच मिळत नाही, लारकानाचा जमीनदार सिंधमधला, त्यामुळे तो यांच्यातनं वेगळं होईल. पंजाब असा एवढंसं तिथे राहील. बरेचसे लोक मला आपल्यापैकी जे कमेंट करतात त्यातले बहुतेक सगळे चांगल्या कमेंट असतात, पण काही टीकात्मक कमेंट असतात, ते म्हणतात ही तुमची दिवास्वप्न आहे. ही दिवास्वप्न नाही आहे, हे प्रत्यक्ष पाकिस्तानात घडते. आणि हे चालू असताना TLP Tehreek Labbaik पाकिस्तानची लोकं पाकिस्तानला आग लावायला चाललेलीच आहेत. बरं, ज्या गाझाकरता इतका आटापिटा चालला होता त्या गाझातली शांती ऑलरेडी भंग झालेली आहे, कारण हमासनी गाझामध्ये कत्तल सुरू केलेली आहे. कोणाची कत्तल केली आहे? तर हमासच्या विरुद्ध जे अजून पॅलेस्टाईनी लोक आहेत त्यांची कत्तल सुरू केली आहे. आणि ट्रम्पला आता सांगायची वेळ आली आहे की मी आता या सगळ्यांवरती मोठे मोठे बॉम्ब टाकून यांचा नाश करणार आहे, कारण हे म्हणले होते आम्ही शांती करू. पण ट्रम्प कुठेही शांती करायला गेला की तिथे आधी शांती झाल्यासारखी वाटते आणि आगच लागते. <clears throat> एकेकाचं नशीब. या सगळ्याचा अर्थ असा आहे की जगामध्ये अनेक ठिकाणी धुमश्चक्री चालू आहे, परंतु भारत नुसता स्टेबल नाही आहे, भारताची अर्थव्यवस्था जोमाने पुढे चाललेली आहे. आणि एक शेवटचं सांगायचं म्हणजे रेअर अर्थ हा जो प्रकार आहे, म्हणजे जी स्पेशल खनिजे असतात ज्यांच्यापासून बॅटरीज बनतात आणि त्या बॅटरींचा उपयोग डिफेन्स इक्विपमेंटमध्ये होतं, त्या बॅटरीचा उपयोग तुम्हाला मॅग्नेट्स करण्यामध्ये होतो. तर त्या मॅग्नेट्स एकदा तयार झाल्या की त्या कारच्या बॅटरीमध्ये ते मॅग्नेट्स लावता येतात आणि एकूण सगळी प्रगती त्या रेअर अर्थवरती अवलंबून आहे. त्या रेअर अर्थचं 80% मार्केट चीन घेऊन बसलेलं आहे, सप्लाय चीन घेऊन बसलेला आहे. परंतु अफगाणिस्तानात आणि बलुचिस्तानात बरीच रेअर अर्थ आहेत आणि त्या दोघांनीही ती भारताला द्यायची कबूल केली आहे. तालिबानचं तर मुत्ताकी आले होते, ते म्हणलेच होते की ते रेअर अर्थ तुम्ही आणि आम्ही 50% तुम्ही आणि 50% आम्ही प्रॉफिट वाटून घेऊ, दोघांचंही त्याच्यात भलं होईल. त्यामुळे भारताचा कंट्रोल तिथला वाढेल, जेणेकरून अमेरिका सध्याची अडचणीत सापडली आहे त्या अमेरिकेला रेअर अर्थ पुरवण्याची जबाबदारी भारत घेऊ शकतो. त्याच्या बदल्यात अमेरिकेकडनं आपल्याला अनेक बऱ्याच गोष्टी घेता येतील, कारण आपण हाय टेक्नॉलॉजी अमेरिकेकडनं घेतो. आणि एकूण या सहकार्याचा परिणाम म्हणून चीनची सत्ता आक्रसत जाणार आहे. चीनचा अर्थव्यवस्था आधीच कोलमडायला आलेली आहे, सत्तासुद्धा आक्रसत गेली तर तिथेसुद्धा काय उद्रेक होईल काही सांगता येत नाही. परंतु असं सगळं चित्र आहे, याचा अर्थ येतं वर्ष दिवाळीनंतरचं आपल्याला अतिशय भाग्याचं जाणार आहे. आपण सगळे ही दिवाळी आनंदाने अनुभवूया. फटाक्यांचं मी तुम्हाला म्हटलं असं तुम्ही वाजवले नाही तरी सीमेवरती छान फटाके वाजतायत. ऑपरेशन सिंदूरनी परत सुरुवात केली तर आपण आणखीन धमाके करू. राजनाथ सिंगनी आजच सांगितलं की सिंदूरमध्ये तुम्ही ब्रह्मोसची ताकद चाखलेली आहे, पार्ट 2मध्ये आम्ही एवढं ब्रह्मोस तुमच्यावरती मारू की तुम्हाला तोंडसुद्धा वर काढता येणार नाही आणि पाकिस्तानचा भूगोल बदलून टाकू. या पाकिस्तानचा भूगोल बदलायचे दिवस जवळ आलेले आहेत. मी सांगितल्याप्रमाणे दिवाळीची भेटच कदाचित आपल्याला मिळेल, POK मोकळा होईल आणि हे जे सगळं होतं आहे ते भारतवर्षाच्या भल्यासाठी होतं आहे. आपण त्याकरता भारतवर्ष, नरेंद्र मोदींचं सरकार आणि त्यांचे बरोबरचे सगळे सहकारी या सगळ्यांना आपण शुभेच्छा देऊया. अजित डोवालचं याच्यात खूप मोठं काम आहे. फाईव्ह आईज म्हणून जी गुप्तहेर संघटनांची एक कॉमन बॉडी आहे, ज्याच्यात America, Canada, New Zealand, Australia हे चार देश, आणखीन एक देश इंग्लंड, हे पाच देश येतात. त्या फाईव्ह आईजमध्ये भारताला सामील करून घेण्याचे मान्य केलं आहे अशा बातम्या आहेत. हे अजित डोवाल यांचं फारच मोठं यश आहे.
बघूया आपण आणि काय काय नवीन नवीन गोष्टी घडत आहेत ते. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ दीपावली म्हणून मी हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. याच्या आधीच्या व्हिडिओला आपण 87,000नी प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद सांगतो आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स येत राहू देत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.